amravati शहरातील 19 कोटी रुपयांच्या अकोली साईनगर रस्त्यांचे काँक्रिटीकरण आणि दोन महत्त्वाच्या अंडरपासच्या कामांची आमदार रवी राणा यांनी पाहणी केली आहे. यावेळी त्यांना कामात अनेक त्रुटी आढळून आल्यात, ज्यानंतर त्यांनी तातडीने थर्ड पार्टी ऑडिटचे आदेश दिले आहेत.
amravati शहरातील अकोली साईनगर मार्गावर सुरू असलेल्या 19 कोटी रुपयांच्या नगरोत्थान रस्त्यांचे काँक्रिटीकरण तसेच 4 कोटींच्या अकोली अंडरपास आणि 5 कोटींच्या भातकुली अंडरपास या एकूण 28 कोटींच्या विकास कामांची पाहणी maharashtra vidhansbha आश्वासन समितीचे अध्यक्ष आमदार रवी राणा यांनी केलेत. त्यांच्यासोबत मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक, रेल्वे अधिकारी आझाद आणि इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. या पाहणी दरम्यान रस्त्यांच्या कामांमध्ये अनेक त्रुटी आणि अपूर्णता निदर्शनास आल्यात. कामाचा दर्जा समाधानकारक नसल्याचे पाहून आमदार रवी राणा यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी तातडीने या कामांचे थर्ड पार्टी एजन्सीमार्फत गुणवत्ता तपासणी करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. विशेषतः भातकुली अंडरपासच्या कामात मोठ्या त्रुटी आढळल्याने आमदार राणा यांनी घटनास्थळावरूनच थेट DEN Bhusawal यांच्याशी संपर्क साधला. तांत्रिक आणि प्रशासकीय पातळीवर योग्य निर्णय घेण्यासाठी तात्काळ विशेष बैठक घेण्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. याचबरोबर आमदार राणा यांनी साईनगर अकोली भातकुली रोड परिसरातील नागरिकांच्या, विशेषतः महिलांच्या पाणी, रस्ते आणि स्वच्छतेच्या समस्या जाणून घेतल्यात. मनपा आयुक्तांच्या उपस्थितीत त्यांनी नाले आणि रस्त्यांच्या साफसफाईची पाहणी केली आहे. तसेच पावसाळ्यापूर्वी आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्यात. यावेळी मनपा शहर अभियंता, उपअभियंता, रेल्वे अधिकारी, वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
amravati तील विकास कामांच्या गुणवत्तेबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. आमदार रवी राणा यांनी दिलेल्या थर्ड पार्टी ऑडिटच्या निर्देशनामुळे या कामांची गुणवत्ता लवकरच समोर येईल अशी अपेक्षा आहे.